दररोज जेवणासाठी भाजी हे महत्त्वाचा घटक आहे. भाजी नसेल तर जेवायलाच जात नाही. तर वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने करतो, अदलून बदलून करतो, जेणेकरून सगळ्यांना आवडेल. आज आपण अशीच एक भाजी पाहणार आहोत जे सगळ्यांना आवडेल. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची, करायला सोपी, खायला खमंग असलेली ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला अर्धा कप इतकं अख्खा मसूर आणि त्याचबरोबर यासोबत घेतलेला आहे अर्धा कप इतकं छोले किंवा पांढरे चणे, अर्धा कप राजमा घेतलेला आहे, पाव कप इथे मी घेतलेला आहे चवळी आणि पाव कप मूग. आणि त्याचबरोबर या ठिकाणी इथे हे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे एवढंच एक्झॅक्ट टाकायची काही गरज नाही, कमी जास्ती तुम्ही करू शकता. तुमच्याजवळ जे जास्ती प्रमाणात असते ते जास्ती करू शकता किंवा कमी प्रमाणात असले तर कमी टाकू शकता. तर आता हे आपल्याला सगळं छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पुरेसं पाणी टाकून झाकून रात्रभर याला भिजत ठेवायचं आहे. या ठिकाणी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं, छान असं भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस छान असं फुलल्या गेलेलं आहे. यावरचं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे, कुकरमध्ये हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकत आहे. तर दालचिनीचा तुकडा, तमालपत्र तोडून टाकत आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला हे सगळे धान्य बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे सगळे जिन्नस छान असं शिजतील. झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्या काढून घेतलेला आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. इथे सगळे जिन्नस छान असं शिजल्या गेलेलं आहे या पद्धतीने. तर आपल्याला इथे घोटून घ्यायचं आहे थोडंसं. तर यामधलं सगळ्यात जास्त वेळ खाणारा जो पदार्थ आहे तो म्हणजे काबुली चना. तर त्यासाठी तेच पहिल्यांदा पाहायचं की छान असं व्यवस्थित शिजलं का नाही. या पद्धतीने दाबून पाहिल्यास छान असं शिजलं की या ठिकाणी सगळं छान थोडंसं घोटून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी जेव्हा करतो त्यावेळेस भाजीला एकसारखेपणा येतो. या ठिकाणी छान असं या पद्धतीने पळीने घोटून घेतलेलं आहे. खडे मसाले काढून टाकलं तरीही चालतो यामधलं. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये इथे मी 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. छान तडतडलं की यामध्ये 3 हिरव्या वेलच्या आणि लाल मिरच्या 3 टाकून घेतलेल्या आहे. अर्धा कप इथे मी कांद्याची प्युरी टाकून घेतलेली आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारण एक 3 ते 4 मिनिटांनंतर छान असं हे कांद्याची पेस्ट जी आहे छान परतल्या गेलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे मेथीची भाजी. तर हिरवी मेथीची भाजी असेल तर आवर्जून टाका. आता तर सध्याला सीझन आहे त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. साधारण कपभर इतकं मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली होती, म्हणजे जेवढं जमेल तेवढं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि एक त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेले त्याची प्युरी करून ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे.
आता सगळे जिन्नस याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत 2 मिनटं परतून घेतल्यानंतर पावडर मसाले यामध्ये टाकायचे आहे. तर इथे मी साधारण 2 चमचे इतका लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता आणि तिखटसुद्धा कमी जास्ती करू शकता. इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार 2 चमचा पुरेसं झालेला आहे. सोबतच इथे मी एक मोठा चमचा इतकं आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून सगळे पावडर मसाले व्यवस्थित शिजतील आणि करपणार नाहीत, जास्त वेळ आपल्याला परतवता येते.
चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं इथे टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जर मोठ्या गॅसवर जर हे आपण वाटण परतून घेताल तर एकतर करपतो आणि भाजीची टेस्ट बिघडते. या पद्धतीने तेल साईडला सुटू लागलं, वाटण छान परतल्यासारखं वाटू लागलं की शिजून घेतलेले सगळे कडधान्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ आणि दाटसर आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर या ठिकाणी इथे मी साधारण एक अर्धा ग्लास इतकं पाणी यामध्ये टाकत आहे, कारण सुरुवातीला आपण वाटण जे होतं त्यामध्ये सुद्धा पाणी टाकलेलं होतं, त्यासाठी जास्तीचं पाणी टाकायचं नाही, कारण हे जे भाजी आहे थोडीशी लपतपी अशी छान वाटते.
जास्तीचं पाणी ठेवताल तर भाजीतलं वाटण आणि त्यामधले कडधान्य वेगवेगळे होतात, म्हणजे भाजी एकीकडं पाणी एकीकडं असं होतं. तर तसं होऊ नये म्हणून जास्तीचं पाणी टाकायचं नाही. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचाभर इतकं लोणी टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 2 मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळे जिन्नस शिजल्या गेलेले आहेत, छान असं परतल्या गेलेलं आहे. 2 मिनटं शिजवून घेतलं की आपली भाजी तयार. नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं भरपूर प्रोटीनयुक्त भाजी तुम्हाला खायची असेल, कडधान्य जर मुले खात नसतील, मोठे खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही भाजी करून खाऊ घालू शकता आणि तुम्हालाही छान वाटेल नेहमीपेक्षा वेगळी भाजी केली म्हणून. तर तुम्हाला अशा नव्या व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?